नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत prajasattak dinache bhashan. यालाच तुम्ही सव्वीस जानेवारीचे भाषण देखील म्हणू शकता. हिंदुस्थानाचा नारा जगभर गुंजतोय, हिंदुस्थानाचा नारा जगभर गुंजतोय, आमचा तिरंगा आसमंतात फडकतोय, आमचा तिरंगा आसमंतात फडकतोय. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रेश्मा आहे. आज सव्वीस जानेवारी. आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. भारत देश प्रजासत्ताक बनला.
हा दिवस भारत देशाच्या इतिहासातील सोनेरी दिवस आहे. प्रजासत्ताक म्हणजे प्रजेने प्रजेचे प्रजेसाठी चालवलेले राज्य होय. हा दिवस आपल्याला आपल्या देशावर प्रेम करायला शिकवतो. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. तुम्ही कोणत्या देशाचे नागरिक आहात? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.